श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. आपली जी मातृभाषा असेल त्या मातृभाषेमध्ये वृक्ष, प्राणी, दगड, नदी यामध्ये राहणारे आत्मे बोलतात. करावे तसे भरावे या ईश्वरी नियमाप्रमाणे जीवात्मा आपल्या कर्मानुसार विविध योनींमधून फिरत असतो. कधी त्याला दगडात राहावे लागते तर कधी त्याला वृक्षात राहावे लागते. कधी वाघ, कोल्हा, कुत्रा, सर्प अशा योनीत जन्मही घ्यावे लागतात. अशाच काही कथा या अध्यायात आपण पाहू. श्री स्वामी समर्थ हिमालयात एका गुहेमध्ये बसलेले होते. त्यांच्यासमोर काही भक्तगण बसले होते. एवढ्यात तेथे दोन वाहक आले. त्या वाघाकडे पाहून श्री स्वामी समर्थ म्हणाले, का हो पंडित, पूर्वजन्मी हत्तीवर बसून हिंडत होता, गावोगाव फिरून इतर पंडितांना अपमानित करत होता. आता हा व्याघ्र योनीत असे काय वाटत आहे? श्री स्वामी समर्थांनी असे म्हणताच वाघ मनुष्यवाणीने बोलू लागले व त्यांनी आपल्याला मुक्ती द्यावी म्हणून प्रार्थना केली. ज्यांनी गुरुचरित्र वाचले असेल त्यांना या दोन पंडितांची हकीकत नक्कीच आठवेल. श्री नृसिंह स्वामी सरस्वती जेव्हा गाणगापूर राहत होते तेव्हा म्हणजे सुमारे सातशे वर्षापूर्वी घडलेली ही घटना आहे. दोन पंडित होते. त्या पंडितांना चारही वेद होते. गावोगावी फिरून ते तेथील ब्राह्मणाशी वादविवाद करीत, ब्राह्मणांना हरवीत व त्यांच्याकडून जयपत्र लिहून घेत. अशा प्रकारे शेकडो जयपत्र त्यांनी गोळा केली. विद्वान ब्राह्मण म्हणून मुस्लिम राजाच्या दरबारामध्ये त्यांना मान होता. अनेक राजांनी त्यांना हत्ती, घोडे, पालखी, नोकरवर्ग दिलेला होता. त्यामुळे ते अतिशय उन्मत्त झालेले होते. एकदा ह्या ब्राह्मणांना असे कळले, कुमसी नावाच्या गावामध्ये त्रिविक्रम भारती नावाचा एक संन्यासी यती राहत असून चारही वेद त्यांना पाठ आहेत. आपल्यापेक्षा कोणीही मोठा विद्वान पंडित पृथ्वीवर असू नये असे या दोन्ही ब्राह्मणांना वाटत असे. आणि म्हणून त्रिविक्रमी भारतीचे नाव कळताच ते त्रिविक्रम भारतीकडे कुमसी गावाकडे येऊन पोहोचले. असे म्हणतात की गिदड की जब मौत आती है तब वो शहर की ओर भागता है. म्हणजे अरण्यात राहणाऱ्या कोल्ह्याचा जेव्हा मृत्यू जवळ येतो तेव्हा शहराकडे जाण्याची दुर्बुद्धी त्याला होते. त्रिविक्रम भारतीकडे येऊन त्यांनी आमच्या बरोबर वाद करा किंवा आम्हाला जयपत्र लिहून द्या असा हट्ट धरला. त्रिविक्रम भारतींनी त्यांना खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ते ऐकेनात. शेवटी त्रिविक्रम भारती त्या दोन्ही पंडितांना घेऊन आपले श्री गुरु श्री नृसिंह स्वामी सरस्वती यांच्याकडे गाणगापूरला आले. कुमसी ते गाणगापूर हा प्रवास दोन्ही पंडितांना पालखीत बसून केला, तर त्रिविक्रम भारतींनी हाच प्रवास चालत केला.
संन्याशाला चालायला लावल्याने त्या दोन्ही पंडितांना खूप मोठे पाप लागले. याशिवाय अनेक विद्वान पंडितांना अपमानित केल्याने त्यांना अगोदरच खूप पाप लागले होते. गाणगापूरला पोहोचल्यानंतर श्री नृसिंह स्वामी सरस्वतींनी त्यांची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु वाद करा किंवा जयपत्र लिहून द्या असा हेका दोन्ही पंडितांनी धरला. पंडित ऐकत नाहीत हे पाहून श्री नृसिंह स्वामी सरस्वतींनी तेथे जवळ उभ्या असलेल्या एका अत्तेज माणसाद्वारे त्या पंडिताचा गर्वभंग केला. हे पंडित मृत्यूनंतर पिशाच योनीत गेले व तदनंतर त्यांना व्याघ्र योनीत जन्म मिळाला. अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हरिद्वारमध्ये एका भक्ताच्या घरी गेले होते. अचानक तेथे एक सर्प आला. घरातील सर्व माणसे काट्या टेकून सर्पाला मारायला धावली. तेव्हा अक्कलकोट स्वामींनी सर्पाला मारू नका असे सांगितले. नंतर ते आपल्या भक्ताला म्हणाले, हा सर्प तुझा बाप आहे. तुझ्या वडिलांना मृत्यूनंतर सर्पयोनी प्राप्त झाली आहे व सध्या ते सर्पयोनीत आहे. तू जर या सापाला मारले असते तर तुला पाप लागले असते. अक्कलकोट संस्थानातील हत्ती एकदा खूप पिसाळला. राजाने त्याला गोळ्या घालण्याचा हुकूम दिला. ही गोष्ट श्री अक्कलकोट स्वामींना कळताच त्यांनी हत्तीला मारू नका असे सांगितले व स्वतःच हत्तीच्या समोर गेले व त्याला म्हणाले, काय रे, माजलास काय? पूर्वजन्म विसरलास काय? श्री स्वामी समर्थ यांचे हे उद्गार ऐकताच पिसाळलेला हत्ती एकदम शांत झाला व त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रुधारा वाहू लागल्या व स्वामींसमोर तो नतमस्तक झाला. वरील उदाहरणावरून मनुष्य जन्माचा दुरुपयोग केला असता प्राणी, पशु, पक्षी इत्यादी योनीत जन्म मिळतो व यातना भोगाव्या लागतात हे सिद्ध झाले. मनुष्य जन्म ही ईश्वराने आत्म्याला दिलेली एक सुवर्ण संधी आहे. ह्या सुवर्ण संधीचा मानवाने सदुपयोग करायला हवा. पुष्कळ माणसांना झाडातून बाहेर येऊन काही आत्म्यांनी दर्शन दिलेले आहेत. पिंपळाच्या झाडावर हमखास ब्रह्मसंबंध असतात असे म्हटले जाते. आंब्याच्या झाडामध्ये सुद्धा यक्षिणी जातीची स्त्री आत्मे निवास करतात. पूर्वीच्या काळी झाड अथवा झाडाची फांदी तोडायची असेल तर लाकूड तोड्या प्रथम झाडांना नमस्कार करत असे. त्यातील आत्म्यांना बाजूला जायला सांगत असे व नंतर झाड किंवा फांदी तोडत असे. अशा बऱ्याच चांगल्या चालीरीती काळाच्या ओघात लुप्त झाल्या आहेत. कोलकाता येथील बोटनिकल गार्डनमध्ये एका विशाल वटवृक्ष असून या वटवृक्षामध्ये एका साधूचा आत्मा निवास करत होता. हा वटवृक्ष सुमारे एक हजार वर्षाचा असून सुमारे हजारो वर्ष हा साधूचा आत्मा त्या वृक्षात अडकून पडलेला होता. अमृतकुंड कर्नाटक सोलापूर हैदराबाद रोडला उमरग्याच्या पुढे पंचवीस किलोमीटर अंतरावर येथे दोन विशाल वटवृक्ष असून या वटवृक्षांमध्ये अनेक आत्म्यांचा निवास आहे. तसेच या परिसरात सुद्धा अनेक पिशाच्च आत्मा वास करीत आहेत. ही सर्व पिशाच्च सृष्टी गुप्त रूपाने तपश्चर्या करणाऱ्या एका ऋषीने ठेवलेली आहे. अशा प्रकारे मनुष्य जन्माचा दुरुपयोग करणाऱ्या माणसाचं वृक्षरूपानेही जन्म घ्यावे लागतात. राजस्वला स्त्री जर वड अथवा पिंपळ या वृक्षाच्या जवळपास गेली तर तिला हमखास पिशाच्च बाधा होते. म्हणून रजस्वला स्त्रीने वड व पिंपळ अशा झाडांच्या आसपास पाळी चालू असेपर्यंत जाऊ नये, तसेच कब्रस्तानही जाऊ नये. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल व्हिडिओला लाईक करा व जो कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.